गोंदवले बुद्रुकजवळ दूध वाहतूक गाडीची दुचाकीला जोरदार धडक, सत्यवान पवार हे इसम गंभीर जखमी. गोंदवले बुद्रुकजवळ मंगळवारी रात्री सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात सत्यवान पवार, राहणार विसापूर, जिल्हा सांगली हे गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार सत्यवान पवार हे म्हसवड येथे आपले काम आटपून दुचाकीवरून सांगलीकडे परत जात होते. याच दरम्यान एका दूध वाहतूक करणाऱ्या पिकअप गाडीने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. अपघात इतका गंभीर होता की धडक बसताच दुचाकी रस्त्याच्या कडेला असलेल्या काटेरी झुडपात जाऊन आदळली. यात पवार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तसेच त्यांच्या दुचाकीचे मोठे नुकसानही झाले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या सूत्रांच्या माहितीनुसार पवार हे विद्यार्थ्यांचे क्लास घेतात. अपघाताची माहिती मिळताच मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी तात्काळ कार्यकर्त्यांना घटनास्थळी पाठवले. तसेच दहिवडी पोलीस स्टेशनलाही कळवण्यात आले. थोड्याच वेळात 108 रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आणि जखमींना आवश्यक ती मदत करण्यात आली. दहिवडी पोलीसही तातडीने घटनास्थळी पोचले. यावेळी पिंगळी खुर्दचे पोलीस पाटील महेश शिंदे पाटील, सुरूप खानवाडीचे पोलीस पाटील राजेश कदम आणि मनसेचे कार्यकर्ते यांनी जखमींना मदत केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.